बाबा वेंगा यांची भविष्यवाणी दोन हजार पंचवीसमध्ये ठरणार या पाच राशी भाग्यशाली, त्या कोणत्या आहेत त्या नक्की जाणून घ्या. नवीन वर्ष दोन हजार पंचवीस या पाच राशीसाठी वरदान. बाबा वेंगांची भविष्यवाणी खरी ठरल्यास धनवर्षाव होणार. लहानपणापासून अंध असणाऱ्या बाबा वेंगा यांची भविष्यवाणी जगभरात प्रसिद्ध आहे आणि जागतिक घटनांच्या अचूक अंदाज वर्तवून त्यांनी सर्वांना चकित केलं होतं. वर्ष दोन हजार चोवीस संपून आता नवीन वर्ष दोन हजार पंचवीस सुरू झाले आहे. बाबा वेंगा यांच्या भविष्यवाणीनुसार पाच राशींच्या लोकांसाठी हे वर्ष भाग्यशाली ठरणार आहे. एकोणीसशे अकरामध्ये जन्मलेल्या बागा बाबा वेंगा यांची वयाच्या बाराव्या वर्षी वादळात सापडल्यामुळे दृष्टी गेल्याचे सांगण्यात येते. त्या घटनेमुळेच त्यांच्यात अचूक भविष्य सांगण्याची क्षमता विकसित झाली. त्यांचं मूळ नाव वांगेलिया पांडेवा गुश्तेरोवा असे आहे. त्यांचे एकोणीसशे सहासष्टमध्ये निधन झाले. नवीन वर्ष दोन हजार पंचवीस हे कोणत्या राशीसाठी वरदान ठरणार आहे याचे भाकीत बाबा वेंगा यांनी आधीच केले. बाबा वेंगा यांच्या भाकितानुसार पाच राशींच्या लोका लोकांवर या वर्षात धनवर्षाव होणार असून ते श्रीमंत होणार आहेत असं भाकीत केलं आहे. या राशी कोणत्या आहेत त्या जाणून घेऊया. पहिली राशी मेष. वर्ष दोन हजार पंचवीस हे मेष राशीसाठी परिवर्तनकारी वर्ष असेल. संपत्ती आणि पैसा भरपूर मिळू शकतो. स्वप्ने वास्तवात उतरतील. अडचणींना तोंड देण्याची आणि अतुलनीय यशापर्यंत पोहोचण्याची ही तुमची वेळ आहे. नशिबानं मिळणाऱ्या आर्थिक संधी तुम्हाला नवीन उंचीवर नेतील. दुसरी राशी आहे ती म्हणजे कुंभ राशी. बाबा वेंगा यांच्या मते दोन हजार पंचवीस हे वर्ष कुंभ राशीसाठी महत्त्वाचे वर्ष असेल. शनीच्या प्रबळ प्रभावाने आपण अविश्वसनीय कार्य कराल. तुमचा गाजावाजा होईल. तुम्ही तुमच्या मर्यादा ओलांडून काम कराल. धाडसाने उद्दिष्ट साध्य होतील. आव्हाने संधीमध्ये रूपांतरित होतील. सगळं विश्व तुम्हाला तुमची पूर्ण क्षमता वापरण्यात मदत करेल. तुमच्या करिअरमध्ये सुधारणा होईल. पुढील राशी आहे वृषभ राशी. वृषभ राशीसाठी दोन हजार पंचवीस वर्ष आर्थिक समृद्धी आणि विपुलतेसाठी लाभदायी असेल. अनेक वर्षाच्या मेहनतीचे फळ आता मिळेल. अनपेक्षित आणि फायद्याच्या गोष्टी साध्य होतील. आर्थिक स्थिरता आणि योग्य गुंतवणूक तुम्हाला संधी प्रदान करेल. तुमचे व्यावसायिक स्थान सुरक्षित करण्याचे वर्ष आहे. प्रत्येक प्रयत्नाचे चांगले फळ मिळेल.
पुढील राशी आहे कर्क राशी. दोन हजार पंचवीसमध्ये कर्क राशीच्या लोकांना अनपेक्षित संधी आणि लाभ मिळतील. तुम्हाला आवश्यक असलेल्या सर्व गोष्टींना पूरक वातावरण तयार होईल. त्यातून यशाचा मार्ग मोकळा होईल. वैयक्तिक आणि व्यावसायिक दोन्ही क्षेत्रात भरभराटीची सुवर्णसंधी आहे. नवीन व्यावसायिक उपक्रम यशस्वी होतील. पुढील आणि शेवटची राशी आहे ती म्हणजे पाचवी मिथुन राशीसाठी मिथुन राशी आहे. मिथुन राशीसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष परिवर्तनाचे आणि सुवर्ण संधीचे आहे. तुमची तीक्ष्ण बुद्धी तुम्हाला आव्हानावर मात करण्यास मदत करेल. आर्थिक स्थिरता आणि वैयक्तिक विकास जोमात होईल. तुमच्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवा आणि धाडसी निर्णय घ्या, कारण तुम्ही या वर्षी घेतलेले निर्णय समृद्ध आणि सुरक्षित भविष्याचा पाया रचतील.